देवेंद्र fadnavis आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळी उत्तर प्रदेशप्रमाणे त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळ्याची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी घ्यावी अशी मागणी आखाडा परिषदेच्या महंतांनी केलेली आहे. नाशिकला सध्या पालकमंत्री नसल्यामुळे थेट मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी घेण्याची विनंती केली जाते. याबाबत येत्या काही दिवसांमध्ये साधू महंत आणि मुख्यमंत्री यांची एक विशेष बैठक घेण्याची मागणी केली जाते.
आम्ही प्रमुख मागण्या अशा केल्या आहे की जो नाशिक कुंभ म्हणून तुम्ही संबोधन करता तो न करता त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभ महापर्व असं सरी सगळीकडे जाहिरातीमध्ये असायला पाहिजे, ते त्यांनी मान्य केलं. आणि येत्या तीन चार दिवसामध्ये त्र्यंबकेश्वरला एक बैठक घ्यावी मुख्यमंत्र्यांनी आणि पुढील सर्व तयारीवर काय करणारी सगळी मुख्यमंत्र्यांनी माहिती द्यावी. आणि उत्तर प्रदेश मध्य प्रदेशप्रमाणे तिथल्या मुख्यमंत्र्यांनी व्यवस्थापन केलं, त्यांच्याकडेच कुंभाची सर्व जबाबदारी होती, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभाची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडेच घ्यावी, तर त्यांनी आम्हाला की या गोष्टीला क-, कबुली दिलेली आहे. आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांबरोबर कुशावर्त, कुशावर्त तीर्थावर जाणार आहोत.
तर मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis हे सध्या नाशिकच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सिंहस्थ कुंभमेळा आढावा बैठकीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध ठिकाणी त्यांनी पाहणी करत आढावा घेतलाय. यावेळी उत्तर प्रदेशप्रमाणे त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळ्याची जबाबदारी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र fadnavis यांनी घ्यावी अशी मागणी महंतांनी केली आहे.